सुषमा शिंदे, जो अपराधी लव श्यामसुंदर साहनी उर्फ रोहित के खिलाफ सबूत लेकर सामने आई हैं, जिसपे कई पुलिस थानों में मामले दर्ज हैं और महिलाओं को शादी का प्रलोभन दिखाकर और उन्हें रेलवे में नौकरी दिलाने के लिए मजबूर करके उनसे पैसे ऐंठता है। एक नकली पत्रकार जो नकली गौरक्षक की आड़ में लोगों से फिरौती वसूलता है। एक नकली पुलिस वाला जो धारदार हथियारों से लोगों को डराता है और पैसे मांगता है।
नमस्कार. अ, आता जे सोशल मीडियावरती, मुंबई टी व्हीवरती माझा बदनामीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्या संदर्भात मला थोडंसं माहिती द्यायची होती. अ, जे पण लव श्यामसुंदर साहनी यांनी माझा बदनामीचा जो व्हिडिओ टाकलेला आहे की मी त्याच्या संघटनेमध्ये अ, काम करण्यासाठी आलेली होती, मी त्याच्या मागे लागलेली होती. पहिली तर गोष्ट, तो गौरक्षाचं नाव घेतोय, त्याची संघटना आहे का खरोखर? त्याची स्वतःची संघटना आहे का? ती रजिस्ट्रेशन आहे का? की त्यांनी त्या संघटनेच्या नावावर किती गौरक्षाच्या अ, गौरक्षाच्या गाड्या अडवल्यात आणि त्याच्यावरती किती एफ आय आर केलेत, त्या गौ ग- जे ग- गाई म्हशी ज्या आहेत त्या कोणत्या कोणत्या गौशालेमध्ये त्याने अ, स- सोडले आहेत की त्याची माहिती त्यांनी काढणं द- द्यावी. जर तो संघटनेचं नाव घेतोय, गौरक्षाचं नाव घेतोय, तर त्यांनी त्याची माहिती द्यावी. आणि त्यांनी दुसरी गोष्ट अ, सांगितलेली आहे की मी त्याच्याकडून अ, पैसे मागते पाच लाख रुपये. तर ही माझी गुगल स्टेटमेंट आहे. गुगल स्टेटमेंटमध्ये मी त्याला दिलेली अमाऊंट आहे. मी त्याला आतापर्यंत माझ्या गुगल पेनी अमाऊंट दिलेली सात लाख सतरा हजार सातशे ही माझी गुगल पेची अमाऊंट आहे. आणि त्याने दुसरी गोष्ट सांगितली की माझ्याकडे अग्रीमेंट आहे माझ्या अ, की अग्रीमेंट आम्ही लिहून घेतले तिच्याकडून की आम्हाला ही पैसे मागते. तर ते अग्रीमेंट खोटं असून हे ओरिजिनल अग्रीमेंट आहे माझ्याकडे. हे अग्रीमेंट स्टाम्प पेपर आहे. बघा, हा बॉन्ड पेपर आहे. हा बॉन्ड पेपर हा कोर्टातून भेटतो, इथे तिथे भेटत नाही, कोर्टातून भेटतो आणि नावासहित भेटतो. हा बॉन्ड पेपर त्याच्या नावाचा बॉन्ड पेपर आहे, लव श्यामसुंदर सानीच्या नावाचा बॉन्ड पेपर आहे. आणि त्याने अग्रीमेंट लिहून दिलेला आहे की आम्ही हिच्याकडून एवढी एवढी रक्कम घेतलेली आहे, जर ही रक्कम आम्ही हिला परत नाही दिली तर आमच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, असं त्यांनी मराठी भाषेमध्ये या बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेलं आहे. त्या बॉन्ड पेपरवरती त्याचा फोटो आहे, त्याच्या बायकोचा फोटो आहे, खाली विटनेस आहे, सूर्यकांत शिंदे, जबीना शेख यांची विटनेस आहे. हे विटनेस सगळं आहे. तर ह्या माझ्याकडे ओरिजिनल अग्रीमेंट पेपर आहे त्याच्या नावचा. दुसरी गोष्ट, तो सांगतो की मी त्याच्या त्याच्या बायकोने सुसाईड अटेम्प्ट केलं की जेव्हा तो अनेक महिलांना फसवतो, तो अनेक महिलांकडून पैसे उकळण्याचं काम करतो. स्वतः तो एक पंजाबी आहे, पंजाबी समाजाचा आहे. बघा, आपल्या म- भारत महाराष्ट्रामध्ये पंजाबी समाजाला खूप मोठं स्थान दिलं जातं, पण तो पंजाबी असून, जातीने पंजाबी असून तो इथे महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातल्या महिलांना, मराठी महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये, जे आपण अ, दुखे म्हणजे असह्य महिला आहेत, ज्या खरंच पीडित महिला आहेत, ज्यांना कोणाचा सहारा नाही, अशा महिलांना तो टार्गेट करतो आणि त्या महिलांकडून पैसे उकळतो. पैसे घेऊन तो अ, त्याची बायको आणि ती लोक मजा मारतात. आणि आम्ही आमचे पैसे आम्ही मागितले, कारण त्या त्याच्या त्या प्लॅनमध्ये, त्यांच्या त्या टार्गेटमध्ये मी अडकलेली आहे. माझ्याकडूनही त्यांनी अनेक पैसे असेच घेतलेले आहेत.
आणि त्यांनी जो पण दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की मी त्याच्या बायकोला चॅटिंग केली आहे, त्यांनी तो प्रूफ दाखवलेला आहे, तर ती चॅटिंग पूर्ण वाचावी. जेव्हा मुंबई टीव्ही न्यूजवाल्यांनी न्यूज लावली तर बघा, मुंबई टीव्ही न्यूज जेव्हा आपण एखादी न्यूज लावतो, जर त्या न्यूजवाल्यांचं काम आहे की ती सत्य घटना पडताळणी करणं. एखाद्या महिलेची आपण जेव्हा बाईट देतो, ती महिला ज्या अशा संदर्भात बदनामी करण्याच्या संदर्भात जेव्हा बाईट देतो, कारण मी एक दलित समाजाची बौद्ध महिला आहे आणि एखाद्या बौद्ध महिलेची जर बदनामी अशा पद्धतीने करत असेल तर ते जेव्हा न्यूजवाल्याने ते पडताळणी करणं गरजेचं होतं. न्यूजवाल्यांचं काम आहे खरे जे पण सत्य आहे लोकांसमोर मांडण्याचं, तर हे मुंबई मुंबई टीव्ही वाल्यांनी ते मांडले नाही. बघा, आज या ह्याच्यामध्ये महिलांवरती एवढे अत्याचार होतात, त्या गोष्टी मांडा, त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवा. असं काही न करता पण तुम्ही एखादी बौद्ध समाजाची महिला, पण ती बौद्ध समाजाची महिलाने खरंच ती गोष्ट केली का हे पडताळणी करणं न्यूजवाल्याचं काम होतं. त्यांनी अनेक अनेक लोकांकडून खंडणी वसूल, त्याचे अनेक पोलीस स्टेशनमध्ये, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये, विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये, सेंट्रल पोलीस स्टेशनमध्ये, उल्हासनगर एक पोलीस स्टेशनमध्ये, अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याचे गुन्हे गुन्हे दाखल आहेत. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये सात त्याच्यावरती पंचेचाळीस गुटखा पंचेचाळीस लाखाचा गुटखा सप्लाय करतानाचा एफ आय आर आहे. तो तीन महिने जेलमध्ये होता. हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये, पुन्हा हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये तो पंधरा दिवस जेलमध्ये होता, येरवडा जेलमध्ये होता. अशा अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याचे गुन्हे दाखल आहेत. खोटे पोलीस, खोटे पत्रकार म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर अशा व्यक्ती जेव्हा त्याच्यावरती दोनशे शहात्तरचे पण गुन्हे दाखल आहेत, तो पहिला शहात्तरचा गुन्हा त्याच्या बायकोनेच, जी आता त्याची बायको स्वतःला समजते, ही महिला पंचेचाळीस वर्षाची आहे, ही महिला एका मुलाला आणि नवऱ्याला सोडून ह्याच्या मागे आलेली आहे. कारण ह्याने ऑलरेडी दो दोन हजार तेरा चौदा मध्ये टीना करून एक महिला होती, ती पण दलित समाजाची मुलगी होती, तिला एक मूल काढून तिला सोडून दिली, त्याच्याशी न लग्न करता. त्याच्यानंतर ह्या रियाला आणली, ही पण एक मूल नवरा सोडून हिच्या ह्याच्या मागे आलेली आहे. ही असताना सुद्धा तो माझ्या संपर्कात आला, माझ्याशी कॉन्टॅक्ट ठेवला. त्याच्यानंतर अजून एक महिला आहे, मी तिचं नाव नाही घेणार कारण तिचा संसार आहे, तिच्याकडून पण पाच लाख सत्तर हजार रुपये घेतलेले आहेत, माझ्याकडून सात लाख सात लाख सात सातशे असे घेतलेले आहेत. आणि शोभा कांबळे म्हणून आहेत, तिच्या मुलाला रेल्वेमध्ये कामाला लावतो म्हणून दोन लाख रुपये घेतलेले आहेत. माझ्याकडे सगळे एव्हिडन्स आहेत, सगळा प्रूफ आहे, मी सर्व तुमच्या समोर मांडणार आहे. म्हणजे असा ह्या अनेक महिलांना, असं सहाय्य महिलांना हा फसवतो, त्यांच्याकडून पैसे काढतो, लोकांना नोकऱ्या लावतो, नोकऱ्या देतो, तुमच्या रेल्वेमध्ये कामाला लावतो, अशा म्हणून अनेक लोकांकडून लाखो रुपये उपसलेच आहेत आहेत. आणि गौरक्षेच्या नावाखाली बोलतो की मी एक गौरक्षाचा, तर मी विनंती करते की तो खरोखर गौरक्षावाला आहे का याची पडताळणी करावी. जो त्या संघटनेचं नाव घेतो त्या संघटनेवरती तो पदाधिकारी आहे का? बघा, आज प्रामाणिकपणे गौरक्षावाले प्रामाणिकपणे काम करणारा यतीन जैन सर किंवा शिवशंकर स्वामी सर यांचे काही सहकारी आहेत, यतीन जैन सर यांचे काही सहकारी आहेत, अशा अनेक गौरक्षावाले आहेत, ते प्रामाणिकपणे काम करतात. हिंदुत्व बघा, हिंदुत्वाच्या नावाखाली ते प्रामाणिकपणे, मी म्हणत नाही की, पण याची पहिली पडताळणी करा की हा गौरक्षावाला आहे का, याने किती आतापर्यंत गाड्या जमा केल्या. मी मी आतापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये एक दहा ते पंधरा एफ आय आर केलेले आहेत. दहा ते पंधरा गाड्या जमा करून गौ गौशालेमध्ये अनेक जनावरं सोडलेली आहेत. हिस्ट्री काढू शकता, माझ्याकडे त्या एफ आय आर कॉपी आहेत. तर मग मी खंडणी कुठून घेतली? मी खंडणी पैसे कधी मागितले? कुठल्या संघटनेच्या नावावर पैसे मिळाले? मी त्याच्या संघटनेमध्ये कधी गेलेली नव्हती, तो माझ्या संघटनेत आला. मी स्वतः कामगार संघटनेचे अध्यक्ष आहे, माझ्या कामगार संघटनेमध्ये तो स्वतः आहे. मी वाहतूक कामगार संघटनेचे अध्यक्ष आहे, तो माझ्याकडे आलाय, मी त्याच्याकडे गेली नाही. आणि सतर्क नागरिक म्हणून, प्राणीप्रेमी म्हणून जसं मी लोकांची मदत करते तसं मी प्राण्यांचीही मदत करते. बघा, एखाद्या आपल्यासमोर एखाद्याचा जीव जात असेल तर वाचवणं आपलं काम आहे, मग तो माणूस असो किंवा प्राणी असो. मी माझ्या परीने जेवढं पण प्राण्यांचा जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक पोलीस स्टेशनमध्ये मी गुन्हे दाखल केलेले आहेत. तुम्ही हिस्ट्री काढू शकता. मी कधीही कोणाकडून कधीही कोणी सांगा, माझ्या नावाने अनेक वेळा त्याने पैसे खंडणी वसूल केलेले आहेत, पैसे घेतलेले आहेत. तर तो खरंच गौरक्षकावाला आहे का? खरंच याची याने आतापर्यंत किती गौ गौ म्हणजे ह्याच्या गाड्यांची जमा करून त्यांच्यावरती एफ आय आर केलेले आहेत, किती गौशालांमध्ये याने जनावरं सोडलेले आहेत याची माहिती सर्वांनी घ्यावी. त्याची सी डी आर, त्याचे बँक स्टेटमेंट चेक करण्यात यावे. तुम्हाला कळेल की कोण खंडणीचा खंडणी वसूल करतं, मग तुम्हाला सर्व माहिती कळेल की कोण. आज तो माझ्यावरती ब्लेम करतोय, खोटे खोटे गुन्हे दाखल करतोय. नाही, मी त्याला कधी पैसे, माझे स्वतःचे पैसे मागणं हे चुकीचं आहे का? एखाद्या महिलेला जेव्हा आपण पैसे देतो, भरोशाने पैसे दिले होते मी की मला एक घर घेऊन देतो म्हणून त्याने मला पैसे माझ्याकडून पैसे उकळलेत अनेक गोष्टीला. आजपर्यंत त्याला घरात खायला व त्याच्या नाहीये, प्रत्येक गोष्टीला पैसा मी पुरवत आली आणि त्याच्या बायकोला आमच्या पैशावरती मजा मारते. पबमध्ये बारमध्ये नाचणारी, हुक्का पिणारी ही बाई, दारूचे गलास घेऊन डोक्यावर नाचणारी ही बाई, आज एखाद्या महिलेची बदनामी होतीये. आज तू पण एक महिला आहेस, एखाद्या महिलेचा आपला नवरा जर बदनामी करत असेल तर तिला अडवणं तिचं काम होतं, पण असं नाही तर ती उलट माझ्यावरतीच ब्लेम करून, का तर मी माझे पैसे मागते, माझ्यावरती बोलते की मी सुसाईड अटेम्प्ट मर्डरचं अशा आमच्यावरती गुन्हे दाखल, म्हणजे माझ्यावरतीच असे आळ घेते. तर जे पण त्यांनी न्यूज लावलेली आहे हे सर्व न्यूज खोटी आहे आणि सर्व प्रूफ माझ्याकडे आहे. बँक स्टेटमेंट आहे माझी, अग्रीमेंट आहे माझं, ओरिजिनल अग्रीमेंट आहे माझं. आणि ते जे तिने जे चॅटिंगचं टाकलंय पूर्ण ती पहिली चॅट वाचा की त्या चॅटमध्ये काय आहे ती. दुसरी गोष्ट तर त्याने फोटो माझा टाकलाय की त्या मंदिरातला धागा, मला बोलली याला मंदिरातला धागा बांधताना तो फोटो टाकलाय. तू माझ्या बरोबर दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पासून पाच वर्ष बरोबर माझ्या काम करत होतास, माझं खातपीत होता तेव्हा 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 तुला ह्या गोष्टी करता नाही आल्या का? जेव्हा माझ्याकडून तुला पैसा भेटत होता तेव्हा तू चा-, मी चांगली होती आणि आता तुझं एक कारनामे माझ्या पुढे आले. तू एवढा मोठा गुन्हेगार आहेस, फ्रॉड आहेस, तुझ्या बरोबर मला काम नाही करायचंय. मी स्वतः तुला सांगितलेलं आहे की मला तुझ्या बरोबर काम नाही करायचंय, माझे पैसे मला दे. तर तू मला बदनाम करतो करण्याचा हा करत आहे. मी स्वतः मी स्वतः त्याला बोलते की मला त्याच्याबरोबर काम नाही करायचंय आणि त्याच्याबरोबर कुठलाही संपर्क नाही ठेवायचा आहे, म्हणून तो मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो. आणि तो तीनशे शहात्तरचा दुसरा गुन्हा दाखल आहे, तीनशे शहात्तरचा गुन्हेगार आहे तो. त्याच्यावरती अनेक पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर आहे, त्या सर्व एफ आय आर काढून त्याचे सी डी आर काढण्यात यावे, त्याचे स्टेटमेंट चेक करण्यात यावे, ही विनंती करते मी.